मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वरास मारुतीशी सख्यत्व केल्यानंतर तो हिंगळा देवीच्या दर्शनास जावयास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आधीशक्ती होय जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजाशी पोहोचला तेव्हा दरवाजावर महाप्रबळ अष्टभिर उभे होते त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखिले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो याचा कार्यभाग कितपत सिद्धीच गेला आहे याची प्रचिती पाहण्याचे त्याच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी राहिल्यावर तुम्ही कोठे जाता वगैरे लागले तेव्हा त्याने सांगितले की देवीचे दर्शन घ्यावयाचे माझ्या मनात आहे म्हणून मी आज जात आहे असे सांगून मच्छिंद्राने त्यांस विचारले कि तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आज जावयाची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाळ आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पाप चौकशी करून मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आत जाऊ देतो यास्तव तुझ्या पाप पुण्याचा झाडा देऊन मग तू आज जावे कोणी विषय विलासाचे दुष्कृत्य जर लपवून ठेवले तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो कारण त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करीत याकरिता तुमच्या हातून जे जी कर्मय झाली असते सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनास जावे जावेष्ट असे भाषण ऐकून घेऊन मच्छिंद्रनाथ म्हणाला मी पापकोणे काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जे जी करमई घडली ती सारी ईश्वराप्रित्यर्थ केली आहेत तशात आम्ही पापकोण्यापासून आलिप्त आहोत हे भाषण ऐकून ते संन्यास रूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे चकवून ठेवलीस तर येथे तुझा निभाव लागावा याचा नाही मार खाऊन परत जावे लागेल याकरिता काही वाईट असेल ते सांगू नाच जावे म्हणजे अंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाला की प्राण्यांना शासन करण्याकरिता मी अवतार घेतला आहे मज पुढे तुम्हा मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेल तरी कसे हे ऐकून राग आला व ते त्रिशूळ अंकुश वरची गदा भाले कुरहाडी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मच्छिंद्रनाथने जय जय श्री दत्त गुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रून म्हटले की मित्रावरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार राहा अग्निनी वरुणी अग्नी, अग्नी वायू इंद्रादि देव गण गं, गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे सर्वांना मी नमस्कार अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून भस्मदाही दिशांस फेकले नंतर वज्रपंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लाविल्यानंतर त्याचे शरीर वज्राहून कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार वा न कराल तर तुम्हा मातापित्यांची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास जुमानिले नाही ती त्याच गवताच्या काड्यांप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही लोकात खरकाप होऊन गेला त्यावेळी वास्वशक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दणाळून गेले तो अंबेने ऐकतात शोध करण्यासाठी आपल्या लावण्याखाणी दासी पाठविल्या त्यांनी हा प्रळय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारा चालू केला परंतु त्या सर्वांचे केले प्रेरितांच त्या अस्त्राने दासीच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्या समान सर्वात भ्रमविले या प्रकारचा चमत्कार चालला असता विद्यागौरव अस्त्राच्या योगाने त्याने सर्वांत नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर मायास्त्राच्या योगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरणास्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रियांस शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्ररहित असा प्रकार पाहून त्या दासी परम लज्जित होऊन रानोमाळ पळत सुटल्या अशा स्थितीमध्ये त्या पळत असता भैरव कंठी प्राण धरून अत्यवस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवतीजवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारता दासी म्हणाल्या सुखरूप सरल म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्याने या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्यानेच भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशा गुंडाळून येथून कोणीकडे तरी पसारवा वा नाही तर तुम्हावर हाच प्रसंग येऊन गुदरेल असे आम्हाला दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवतीस सांगू लागल्या पत्या भिवून थथरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांपुढे तो जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या सचिन हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तू कोण आहे हे ती अंतरदृष्टीने पाहू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कविनारायणाने अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने सर्वांस वस्त्रे दिली आणि त्यांच अंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने हृदय धरिले तेव्हा तो जगन्मातेच्या पाया पडला अंबेने त्यास मांडीवर बसविले व प्रताप करून दाखविल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्यास, त्यास भैरवांना सावध करावयास सांगितल्या बरोबर त्याने वात आकर्षण अस्त्र काढून घेतले भैरव सावध होऊन पाहू लागले तो अंबा मच्छिंद्रनाथास मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीच पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथाची तारीफ करून त्याला शाबासकी दिली व नाग अश्वथाखाली संपूर्ण दैवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा साधंत मजकूर अंबेला कळविला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे म्हणून अंबेने नाथास सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवितो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवाव्यास सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजून व मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग त्याची पाठ थोपटून वाखाणणी केली आणि पर्वत उतरावयास सांगितले तेव्हा त्याने वायुअस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला ते पाहून अंबेस संतोष वाटला मग नाथास घेऊन अंबा आपल्या स्थानास गेली नाथ तेथे त्रिरात्र राहिले जातेस मै अंबेने प्रसन्न होऊन त्यास सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादा दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ अंबेस नमस्कार करून निघाला स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय चौथा समाप्त हा